नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आतापर्यंत आपण पचन संस्था असेल, रक्ताभिसरण संस्था असेल किंवा काही गणिताचा भाग असेल किंवा नदी प्रणाली असेल, या गोष्टी बघला, बरोबर आहे. तर आता काय बघायचं आज आपल्याला? श्वसन संस्था, बरोबर आहे. म्हणजे काय, आपण जगण्यासाठी ज्या ऑक्सिजनची आवश्यकता असते का, कारण की आपल्या शरीरामध्ये काय ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. ऊर्जा असेल तर आपण काय होतो, जगू शकतो किंवा सर्वाईव्ह करू शकतो, बरोबर. यासाठी रक्ताभिसरण संस्था आणि श्वसन संस्था अतिशय महत्वाच्या आहेत. रक्ताभिसरण संस्थेमार्फत काय होतं, आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन होऊन ते रक्तावाटे सर्व शरीरभर ऊर्जा तयार करतात. तसंच श्वसन संस्थेचं काय कार्य आहे की आपण जो श्वास घेतो त्यासाठी त्यातून काय म्हणजे आपल्या शरीराला कशाची आवश्यकता असते, श्वासनाची म्हणजे ऑक्सिजनची, शुद्ध हवा, बरोबर. त्यातून आपल्याला काय मिळते, ऊर्जा मिळते, बरोबर आहे. मग यासाठी रक्ताभिसरण असेल किंवा श्वसन असेल तर या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, बरोबर आहे. मग आज आपण काय बघणार आहोत, श्वसन संस्था म्हणजे काय, रेस्पिरेटरी सिस्टम. श्वास आत घेणे आणि श्वास बाहेर सोडणे, बरोबर. या क्रिया म्हणजे काय, आपण ऑक्सिजनचा पुरवठा करतो आपल्या शरीराला, म्हणजे आपण ऑक्सिजन आत घेतो आणि ऑक्सिजन बाहेर सोडतो. जे आपण आत घेतलेलं ऑक्सिजन असतं यातून आपल्याला काय होते, ऊर्जा मिळते, बरोबर आहे. जगण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची अत्यंत आवश्यकता असते, बरोबर आहे. हे ऑक्सिजन कुठून मिळतं आपल्याला, वातावरणात, निसर्गामधून काय होतं, हे झाडे सो काय होतात, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर सोडतात आणि या ऑक्सिजन आपण काय करतो, शोषण करतो म्हणजे ग्रहण करतो. यातूनच आपल्याला काय मिळते, ऊर्जा मिळत असते. लक्षात ठेवा या गोष्टी. श्वसन काय होतं, हे तीन टप्प्यामध्ये काम करते बघा. काय काय, बाह्य श्वसन असेल, अंतश्वसन असेल किंवा पेशी श्वसन असेल, ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. ह्या तीन टप्प्यामध्ये श्वसनाची प्रक्रिया घडून येते. अगोदर मला सांगा, तुम्हाला समजाले न समजाले, उग बिनकामी आरडाओरडा करून फायदा नाही. हा बघा, बघायचं का म्हणून बघालो असं करू नका. तुमला तुम्हाला या गोष्टीचा फायदा करून घ्यायचा आहे. लक्षात आलं? मार्केटमध्ये हजारो गोष्टी अवेलेबल आहेत, पण या गोष्टी कशा पद्धतीनं तुम्ही हँडल करता, आत्मसात करता, या गोष्टी सुद्धा मोठ्या प्रमाणात मॅटर करतात, बरोबर आहे. म्हणून काय करत चला, तुम्ही व्यवस्थितरित्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की सर मला समजतंय न समजतंय, या गोष्टी मला समजल्या ना एक वेळेस, त्यावेळेस मग मी अजून काही गोष्टी जर समजा काही गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर मी त्या समजून सांगण्याचा प्रयत्न करेन आणि होईल तेवढं मी सोप्यात सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. बघा इकडे आता ते तीन टप्प्यात कसं होतं, एक बाह्य श्वसन असेल किंवा अंतःश्वसन असेल किंवा पेशी श्वसन असेल, हे प्रत्येक सांगतो मी तुम्हाला. बघा, श्वस श्वसन म्हणजे काय आहे, नाकाद्वारे हवा आत घेणं. कसं घेणं, आत घेणं, आणि ती काय करणं, श्वास नलिकेद्वारे पुढे कुठं, फुफ्फुसामध्ये घेऊन जाणं, याला आपण काय म्हणतो, श्वसन म्हणतो. लक्षात ठेवा. पुढे बघा, उच्छ्वास काय आहे, फुफ्फुसात घेतलेले हवेतील ऑक्सिजन, आपण जे फुफ्फुसामध्ये हवेतील ऑक्सिजन घेतो हे ऑक्सिजन काय केलं जातं? रक्तात जातं, म्हणजे रक्तामध्ये मिसळलं जातं आणि पूर्ण शरीरभर ते सर्वाईव्ह केलं जातं. पुढे जेव्हा रक्त हे शरीरातील कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसाकडे पोहोचवतं व ती हवा काय करतं? उच्छवासा उच्छवासावाटे काय केली जाते? बाहेर टाकली जाते. या ज्या होणाऱ्या दोन्ही प्रक्रिया आहेत, प्रक्रिया आहेत ह्याला आपण काय म्हणतो? बाह्य श्वसन किंवा बहिःश्वसन. या सोप्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या फक्त, कारण की का उगा कॉम्प्लिकेटेड घेण्यात अर्थ नाही आणि कॉम्प्लिकेटेड होऊन जर तुम्ही काही गोष्टीला नजरअंदाज करून जर ट्राय करत असाल तर त्या गोष्टी सिद्ध होणार नाहीत. म्हणून सोप्यात सोप्या पद्धतीने मांडलंय आणि सोप्यात सोप्या पद्धतीने शिका. हा बघा, हे अंतःश्वसन. अंतःश्वसन म्हणजे काय? शरीरातील सर्व पेशी आणि रक्त, काय सर्व पेशी आणि रक्त या दोन्हीच्या दरम्यान काय होणाऱ्या वायूच्या देवाणघेवाणीस, होणाऱ्या वायूच्या देवाणघेवाणीस काय म्हणतो आपण? अंतःश्वसन म्हणतो. लक्षात आलं? सोपं ध्यानात ठेवा. रक्तातून पेशीमध्ये, कशातून? रक्तातून पेशीमध्ये ऑक्सिजन जातं आणि व पेशीतून ते काय होतं? रक्तात काय घेऊन येतं? Carbon dioxide. रक्तातून पेशीमध्ये काय चालेल? ऑक्सिजन चालेल. आणि पेशीतून काय घेऊन आले ते रक्तामध्ये? कार्बन डायऑक्साईड घेऊन येतं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता बघा, तसंच पेशी श्वसन बी बघा, ऑक्सिजनमुळे काय होते? पेशीतील ग्लुकोज सारख्या, कसल्या ग्लुकोज सारख्या कसले घटक आहेत ते? विद्राव्य घटकांचे मंद ज्वलन घडून येतं त्या ठिकाणी. काय होतं? मंद ज्वलन घडून येतं. कुणाचं? ग्लुकोज सारख्या विद्राव्य घटकांचं. कशामुळे? ऑक्सिजनमुळे. कुठं? पेशीत. हा, आणि काय होतं ते एटीपीच्या स्वरूपामध्ये, म्हणजे ॲडिनोसिन ट्राय फॉस्फेटच्या स्वरूपात काय करतं? आपली ऊर्जा मोकळी करतं, म्हणजे बाहेर सोडतं. लक्षात ठेवा. आता बघा, त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड किंवा जलबाष्प हे निरुपयोगी पदार्थ तयार होतात, ज्यांचा काही उपयोग नाही असे निरुपयोगी पदार्थ तयार होतात. काय काय? कार्बन डायऑक्साईड, सीओ टू आणि जलबाष्प. लक्षात ठेवा. यालाच आपण काय म्हणतो? पेशीचं शोषण असं म्हणतो. बघा, एक समीकरण दिले, C six H twelve O six plus six O two gives rise to six C O two plus six H two O. हे किती आहेत? कार्बन सहा आहेत, हायड्रोजन बारा, ऑक्सिजन सहा, इथं काय ओ टू सहा दोन्ही बारा. हे बघा, सी सिक्स सी सिक्स जशाला तसं. आता उरलंय काय? ऑक्सिजन उरलाय. इथं ऑक्सिजन सहा, ऑक्सिजन हे जशाला तसे घेतले. हायड्रोजन किती आहेत? बारा, सहा दोन्ही बारा ऑक्सिजन. परत ओ किती आहे? हे सहा दोन्ही बारा आणि हे सहा अठरा. इथं किती झालं? सहा दोन्ही बारा आणि हे ओ सिक्स म्हणजे हे अठरा. लक्षात ठेवा. आणि ऊर्जेच्या स्वरूपामध्ये ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट ते काय होताना दिसते तुम्हाला? बाहेर पडताना दिसून येतंय. लक्षात ठेवा, सोपं समीकरण बी आहे आणि ह्या गोष्टी सुद्धा सोप्या आहेत, म्हणून घाबरू नका. जेवढा भाग तुम्ही किचकट करून घ्याल तेवढा भाग तुमच्यासाठी किचकट होणार आहे. मग त्या गोष्टीला तुम्ही कसं घेणार आणि कशा पद्धतीनं मांडणार हे तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणून बिनकामी डोक्याला लोड घेऊ नका, लोड देऊ नका.
बघा, आपण जे श्वास घेतो ह्याची सगळी मेन सुरुवात कुठून होते? आपल्या नाकापासून, बरोबर आहे. नाकात म्हणजे आपण बाहेरची हवा काय करतो, नाकावाटे आतमध्ये घेतो. मग यामध्ये कसं केलं जातं बघा, यात असणारे नाकात असणारे केस किंवा त्याच्यातील चिकट भाग जो असतो याच्या मार्फत ती काय केली जाते, हवा गाळली जाते आणि पुढे ती आपल्या शरीरामध्ये घेतली जाते. लक्षात आलं? पुढे बघा, आता हे घसा फॅरिंक्स लक्षात ठेवा. बघा, घशापासून काय होते, अन्ननलिकेची आणि श्वासनलिकेची सुरुवात होते. कुठून? घशापासून. हे महत्वाचे, अन्ननलिका आणि श्वासनलिका. त्यापुढे बघा, जे श्वासनलिका आहे ही कशी असते, ती अन्ननलिकेच्या थोडीशी पुढे असते व तिच्या वरच्या बाजूला काय असतं, एक झाकण असल्यासारखा भाग असतो. लक्षात आलं? त्यामुळे काय होतं बघा, आपण जे अन्न खातो त्यावेळेस ते खाल्लेलं अन्न ज्या वेळेस ज्या वेळेस अन्ननलिकेमार्फत आपण ग्रहण करतो त्यावेळेस ते श्वासनलिकेत न जाता त्या अन्ननलिकेमार्फत आतमध्ये जातं. लक्षात आलं? पण कशामुळे ते, हा बघा, कधी कधी माणसाला काय होतं, जेवते वेळेस गुचक्या लागतात, बरोबर आहे. कोणीतरी आठवण काढते, कदाचित तुमची जुनी कोणीतरी क्लासमेट असेल, कोणीतरी वर्गमित्र असेल, आठवण काढीत असेल, बरोबर आहे का नाही? मग हे काहीही कारण नसते गुचकी लागण्याचं. मी एकमेव कारण म्हणजे काय, ज्या वेळेस तुम्ही अन्न खाता त्यावेळेस खाते वेळेस तुमच्या अन्नाचा बारीक कण अन्ननलिकेमार्फत जाता जाता चुकून छोटासा कण श्वासनलिकेमध्ये जाणं किंवा अडकणं, ह्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला गुचक्या लागतात. लक्षात आलं? तुला कोणी पोरगी ध्यान करणार, कोणी पोरग ध्यान करणार, माय बापू इकडे ध्यान दे, अभ्यास कर, नाहीतर असाच गुचक्या घेत जिंदगीभर फिरणार आहेस. लक्षात आलं? पुढे बघा आता, हा बघा, इतर वेळी काय असते, ही श्वासनलिका उघडी असते, म्हणून आपण काय करतो, हवा श्वासनलिकेतून आत घेतो. लक्षात आलं? सोप्यात सोप्या पद्धतीने सांगायला सोपं लक्षात घ्या आणि उगं विनाकारण अवघडामध्ये घुसू नका. आणि जेवढं होतंय तेवढं आपल्या चॅनलला समजायला असेल तर खरं सांगायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं. खट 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 फेकायचं लोकांकडे, त्याला बी फायदा झाले पाहिजे, त्याला बी फायदा झाला पाहिजे. कळालं? बघा इकडे आता, हा बघा, हे श्वासनलिका जे आहे म्हणजे ट्रकिया, या श्वासनलिकेचा सुरुवातीचा जो भाग असतो हा स्वरयंत्रामुळे काय असतो, फुगलेला असतो थोडासा. हे स्वरयंत्र जे बोलतो आपण ते, छातीत श्वासनलिकेला दोन काय असतात, फाटे फुटतात, एक डाव्या साईडला जातो आणि एक उजव्या साईडला जातो. तो कुठे जातो, फुफ्साकडे. लक्षात ठेवा. आता हे फुफ्स जे आहेत आपण लंग्स बघूया. बघा, छातीच्या पोकळीत हृदयाच्या डाव्या व उजव्या बाजूस एक एक काय असते, फुफ्फुस असते, डाव्या आणि उजव्या. लक्षात ठेवा. याच्यावर दुपदरी आवरण असतं, म्हणून त्याला काय आपण म्हणतो, फुफ्फुस आवरण म्हणजे प्ल्युरा म्हणतो. दु दुपदरी आवरण असतं, त्यामुळे आपण त्याला फुफ्फुस आवरण म्हणतो.
फुफ्फुसे ही स्पंजासारखी स्थितिस्थापक. स्पंज कसा असते, जो आकार दिला त्या आकारामध्ये, तशीच फुफ्फुसे सुद्धा स्पंजासारखी स्थितिस्थापक, जो आकार दिला तो आकार स्थापन करतात. पुढे बघा, फुफ्फुसे लहान लहान कप्प्यांनी बनलेली असतात आणि त्यांना काय म्हणतो आपण? वायुकोश असे म्हणतो. फुफ्फुसामध्ये असंख्य वायुकोश असतात. ह्या महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. सोपं आहे, don't worry. So लक्ष द्या. इकडे बघा, बघा वायुकोशांच्या भोवती केशवाहिन्यांचे काय असते, एक अत्यंत दाट जाळं असते आणि ह्यावर असणार काय आवरण अत्यंत झिरझिरीत, म्हणजे थोडंसं पातळ, आपण झिरझिरीत टाईप मध्ये असते बघा. आणि केशवाहिन्यावर सुद्धा आवरण असतं आणि ते सुद्धा अत्यंत काय असतं, पातळ असतं. पण फुफ्फुसात असंख्य वायुकोश असतात बरं. हा, अजून एक गोष्ट, फुफ्फुसामध्ये असंख्य वायुकोश असतात, लक्षात ठेवा. आता ह्या फुफ्फुसातील जे काही वायू आहे त्यांची देवाणघेवाण कशी होते बघा. वायुकोशाभो बघा वायुकोशाभोवती रक्त वाहत असताना काय होतं, वायूंची देवाणघेवाण काय असते, सुरूच असते, चालू ठेवतात ते. त्या बघा, मग रक्तातील काय लाल रक्तपेशी म्हणजे आरबीसी मध्ये काय असते, हिमोग्लोबिन हे लोहयुक्त प्रथिन असते. काय असतं, लोहयुक्त प्रथिन असतं. आणि वायुकोशातील ऑक्सिजन हिमोग्लोबिन काय करतं, शोषून घेतं. हिमोग्लोबिन शोषून घेतं काय, वायुकोशामध्ये असलेलं ऑक्सिजन. पण बघा, व कार्बन डायऑक्साईड व जलबाष्प रक्तातून काय होतात, वायुकोशात जातात. कुठे जातात, रक्तातून वायुकोशात जातात. आणि ऑक्सिजन कशात राहतं, रक्तामध्येच मिसळलेलं असतं. आणि हे कार्बन डायऑक्साईड व हे जलबाष्प हे काय होतात, रक्तातून बाहेर काढले जाऊन कशामार्फत, उच्च वासाद्वारे बाहेर टाकले जातात. कशाच्या, शरीराच्या बाहेर टाकले जातात. सोपं आहे, घाबरू नका. कशा पद्धतीने शरीरात वायूची देवाणघेवाण होते हे सुद्धा लक्षात ठेवा. हा बघा काय, श्वासपटल डायफ्रॅगम म्हणजे काय आहे बघा, ह्याच्यात बरगड्यांनी बनलेल्या छातीच्या पिंजऱ्याच्या तळाशी, कशाने, बरगड्यांनी बनलेल्या छातीच्या पिंजऱ्याच्या तळ्या तळाशी म्हणजे बुडाला एक स्नायूंचा पडदा असतो. त्यास आपण काय म्हणतो, श्वासपटल म्हणतो. स्नायूंचा एक पडदा असतो, आपण त्याला काय म्हणतो, श्वासपटल म्हणतो. बघा, हे उदर पोकळी व छातीची पोकळी म्हणजे उरो पोकळी. उदर पोकळी म्हणजे खाली पोटाची आणि छातीची पोकळी म्हणजे उरो पोकळी, ह्या दोन्हीच्या मधात असते, लक्षात ठेवा. बघा काय, श्वासपटल बरगड्या किंचित वर उचलल्या जाणे व श्वासपटल खाली येणे या दोन्ही क्रिया एकदम घडल्यानं काय होते, फुफ्फुस वरील हे फुफ्फुसावरील दाब कमी होतो, त्यामुळे बाहेरील हवा काय येते, फुफ्फुसात येते. यामुळे काय होतं, बाहेरील हवा फुफ्फुसात येते. आता बघा, बरगड्या मूळ जागी परत आल्या म्हणजे आपण श्वास घेताना बरगड्या वर आल्या आणि आता आपण श्वास सोडते वेळेस बरगड्या खाली गेल्या म्हणजे मूळ जागी परत आल्या आणि श्वासपटल पुन्हा वर उचलले गेले, म्हणजे जे श्वास घेतला आपण ते पुन्हा वर उचललं गेलं, ते फुफ्फुसावर काय होतो, त्याचा दाब पडतो व काय होते, जे फुफ्फुसातील हवा असते ही ती नाकावाटे बाहेर सोडली जाते, बरोबर आहे. आणि ही श्वासपटलाची सततची हालचाल ही कशाला, श्वासोच्छवासासाठी अत्यंत गरजेची किंवा योग्य असते, लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित सिंपल शॉर्ट बट स्वीट तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केला मी. या रिलेटेड कसलाही क्वेश्चन आला परीक्षेला त्याचं यू उत्तर देऊ शकता तुम्ही. त्यामुळं आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि होईल तेवढं गरजू होतकरू लेकरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल याची काळजी घेऊन व्हिडिओला शेअर करत चला. लक्षात आलं? धन्यवाद.